चला यंग बॉईज, एक दोन मिनिटं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्य.
अ, गोकुलाष्टमी पण आहे, दहीहंडी आहे आणि एकत्रपणाने आपली जी हिंदू समाजाची जी परंपरा आहे, आज कृष्ण जन्म एकजुटीने आज एकत्र येऊन गोविंदा पथक दहीहंडी फोडते, त्याच पद्धतीने आम्ही एकजुटीने येणारा अ, राज्यसभेचं जे इलेक्शन आहे, आम्ही शंभर टक्के दहीहंडी फोडू.
ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचे आहे. करूया गर्जना. प्रौढ पुरंदर क्षत्रिय राजहंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मराठीपणाचा मानबिंदू.
काय आवाहन करा?
खा या आज दहीहंडी उत्सवानिमित्त कुलाबावासियांना सर्वप्रथम शुभेच्छा. आज दादांनी इथे सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा जो विचार आहे तो विचार घेऊन जाणारे खरे शिवसेनेचे अध्यक्ष कुटुंब प्रमुख उद्धव ठाकरेंजी आणि त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या घटकांना एकत्र घेऊन असत्यावर सत्याचा विजय करण्यासाठी सुरुवात आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही जे गीतेमध्ये श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की यदा यदा ही धर्मस्य, म्हणजे धर्मावरती घाला घालणारे त्यांच्या विरोधात एकत्र येऊन पाच पांडव कसे एकत्र येऊन युद्ध लढले तसे आम्ही सर्व एकत्र येऊन इथून पुढे लढणार आहोत.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी फरक पडणार, हंडी फोडणार.
चला, कुलाबा शहराचा मान, अभिमान, शान, पंच्याहत्तर वर्षाची
महाविकास आघाडीच होईल. महायुती ज्या पद्धतीने भ्रष्ट कारभार केलेला आहे, टक्केवारी टक्केखोरी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे सांगायचे की महाराष्ट्राची आन बान शान छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी कुठलाही कॉम्प्रोमाइज नाहीये.
परंपरा असणारा यंग बॉईज आपल्या समोर या मानाच्या हंडीला सलामी देत आहे. त्यानंतर रोडचा युवराज गोविंदा पथक आपण तयारी राहायचे.
कालच बघितलेला आहे स्टॅच्यू, छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू पडला. या सरकारने पाय उतार करायला पाहिजे, नाहीतर महायुती खास करून कुलाबा विधानसभेत येणाऱ्या दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करू.
सर्व गोविंदांना विनंती, आपण आतल्या बाजूला यायचंय, रस्त्याच्या बाजूला कोणी थांबू नका.
आपलं आयुष्य या भारताच्या नागरिक म्हणून सर्व धर्म फरक सोडून संगती राहण्याचं शिकायला पाहिजे पहिली. आणि दुसरं, महाविकास आघाडी महाविकास आघाडी एक ही जे लोक संगती आलेत, जे पॉलिटिकल पार्टी संगती आलेत, त्यांच्या ध्येय तुम्ही बघाल तर सर्व समाज, सर्व धर्म, सर्वांना संगती घेऊन आपलं जे कॉन्स्टिट्यूशन आहे त्याप्रमाणे वागणं आणि त्याप्रमाणे लोकांना वागायला लावायचं, हे एम घेऊन चालले आहेत. तर मला पुरा विश्वास आहे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आमचा हा जो एम आहे, जे कॉन्स्टिट्यूशनचे आहेत, ते लोकांना संगती घेऊन चालायचे आहेत सर्व समाजाला, या दोन प्रिन्सिपल मुळे आम्ही जास्तीत जास्त जागा निवडून येणार.
धन्यवाद.